एकतर्फी प्रेमामुळं एका 19 वर्षीय तरुणाला आपला जीव गमवावा लागला. दीपक नावाच्या या तरुणानं प्रेयसीनं माझ्यासाठी मर असं म्हटल्यानंतर एक घातक पदार्थ पिऊन जीवन संपवले. मृत तरुण दीपक हा बिहारच्या बांका जिल्ह्यातील अमरपूर येथील धनंजय मंडल यांचा एकुलता एक मुलगा होता. दीपक भागलपूरमधील खंजरपूर इथं भाड्याच्या घरात राहत होता आणि एका खाजगी क्लिनिकमध्ये काम करत होता. एका महिन्यापूर्वी एका लग्न समारंभात त्याची एका मुलीशी ओळख झाली. ही ओळख लवकरच मैत्रीत बदलली आणि दीपक त्या मुलीच्या प्रेमात पडला. दीपकचा मित्र मनीषच्या म्हणण्यानुसार त्या मुलीला भेटून एक महिन्यापेक्षा कमी वेळ झाला होता. 7 मे रोजी झालेल्या भेटीनंतर अवघ्या 10 दिवसात ते दोघं सोशल मीडियावर बोलू लागले. मुलीनं दीपककडून तब्बल 50,000 रुपये खर्च करून घेतल्याचे मनीषनं सांगितले. यानंतर काही दिवसांनी मुलीनं दीपकशी बोलणं बंद केलं, ज्यामुळे दीपक खूप अस्वस्थ झाला. म्हणाली, माझ्यासाठी मर. मुलीनं अचानक संपर्क तोडल्यानं दीपक प्रचंड मानसिक दबावाखाली होता. त्याच्या मृत्यूनंतर मित्रांनी तपासले असता दीपकनं मुलीच्या सोशल मीडिया चॅटबॉक्समध्ये वारंवार विनंत्या केल्याचं समोर आले. माझ्याशी बोल असं दीपकनं अनेकदा लिहिलं होतं. यावर मुलीनं दिलेलं उत्तर धक्कादायक होतं. जर तू माझ्यावर प्रेम करतोस तर सिद्ध कर, माझ्यासाठी मर. या मेसेजनंतरच दीपकनं जीवन संपवले. दीपकला तात्काळ मायागंज रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मृताच्या वडिलांनी पोलिसांना याबाबत दिलेल्या जबाबात अद्याप कोणालाही दोषी ठरवलेलं नाही आणि गुन्हाही नोंदवलेला नाही. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.